छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं होतं. सहा महिने झाले होते आणि सध्या निवडणुकीला सामोरं जायचंय, त्यामुळं गडबडीमध्ये अनावरण करून शिवप्रेमींचं मत मिळवण्याचा प्रयत्नही केला. पुतळा हवेने पडला म्हणून सांगत आहेत. मुख्यमंत्री यांनी याची जबाबदारी स्वीकारावी. नारायण राणे आणि त्यांचा मुलगा दोघेही फालतू आहेत. आतापर्यंत राजकारण दादागिरी करत आले आहेत. चेहऱ्यावर दोन चार जोडे मारले असं भाऊ भाऊ होते. आम्ही त्याला सरळ केलेलं आहे आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना जर आणण्याचा प्रयत्न करत असतील तर ते आम्ही सहन करणार नाही. अजितदादांना सांगा की कसं झालं आणि याची जबाबदारी घ्या. या सरकारमधून बाहेर पडा. हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया चंद्रकांत खैरे यांनी दिली आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा प्रधानमंत्री यांनी तो पुतळा त्या ठिकाणी त्याचा अनावरण केला. काही महिन्यात, म्हणजे एक वर्ष यातच निवडणूक निवडणुकीला सामोरं जायचं होतं त्यांना, म्हणून त्यांनी हे केलं की छत्रपतीचा पुतळा जर आपण केला तर आपल्याला शिवप्रेमीचे मत मिळतील. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी तो पुतळा इतका घाईघाईत बनवला आणि तो परवा एक परवा दिवशी त्या ठिकाणी तो पडला. तो पडला म्हणे हवेन पडला म्हणे. काय उदाहरण करता. आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री
गेले असता त्या ठिकाणी राणे यांनी क- गोंधळ घातलेला आहे, याकडे कसं बघता आपण?
फालतू लोक आहे ते दोघं दोघं बा बाप बेटे फालतू लोक आहे ते. आतापासून आता म्हणजे हे करत गेले, ते राजकारण करत गेले, दादागिरी करत गेले. आता त्या काय काय थोबाड होतं ते नारायणचं काल, त्या नारायणचा थोबाड कसं होतं, पडलेलं दोन दोन चार जर जोडे मारले असं असा चेहरा होता त्याचा काल. तरी पण त्याला अक्कल नाही, समजत नाही. काय माणूस आहे तो, त्याला मी आम्ही सरळ केलेले बरेच वेळेस. आणि म्हणून जर अशा पद्धतीने जर समजा आमच्या उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना किंवा आपल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हे करत असेल तर आम्ही सहन नाही करणार याला.
आज शहरामध्ये अजित पवार गटाच्या अजितदादा पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय या संदर्भामध्ये, म्हणजे स- कसं बघता आपण या?
कशा करता? अरे बा तुम्ही तुमच्या आधी दादांना सांगा ना, तुम्ही हे सांगा त्यांना की हे काय कसं काय झालं आणि हे कसं झालं ते सांगा म्हणा. आणि सगळं जर असं असेल तर या सरकारमधून बाहेर पडा, बस झालं आता. हां, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे खूप मोठा. आज म्हणजे ते म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणजे आमचं हृदय पडलं. आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना पदवीधर केलं पाहिजे, ही माझी मागणी आहे.